ओम नमः शिवाय. जंबूद्वीपातील नद्या, पर्वत वर्णन. सनतकुमार व्यासांना म्हणाले, आता भूमंडल कसे आहे ते हे सांगतो. पृथ्वीवर सात द्वीप आहेत, त्याच्याभोवती सात समुद्र आहेत. मध्यभागी सुमेरू पर्वत आहे. पृथ्वीवरील पहिले भारतवर्ष हे हजार योजने रुंद व तितकेच विस्तृत आहे. सुमेरू पर्वताला जोडून त्याच्या इतक्या उंचीचे पाट पर्वत आहेत. पूर्वेस मंदार, दक्षिणेस गंधमादन, पश्चिमेस विपुल आणि उत्तरेस सुपार्श्व पर्वत आहे. त्यावर अनेक वृक्ष आहेत. तेथे जांभळाची अनेक झाडे आहेत. त्या फळाचा रस प्रवाहित होऊन जी नदी उगम पावते तिला जंबू नदी असे म्हणतात. या नदीवरून त्या द्वीपाला जंबूद्वीप नाव पडले आहे. सुमेरू पर्वताच्या पूर्वेस भद्रास्वन आणि पश्चिमेस केतुमाल नावाचे प्रांत आहेत. या दोहोमध्ये इलावृत्त वृक्ष आहे. त्याच्या पूर्वेस चैर चैत्ररथवन, दक्षिणेस गंधमादवन, पश्चिमेस विभ्राजवन आणि उत्तरेस नंदनवन आहे. <clears throat> इथे चार पवित्र सरोवरे आहेत. सुमेरूच्या चारही बाजूस अनेक पर्वत आहेत. सुमेरूच्या उंचभागी कांतकौब नावाचे नगर आहे. त्या नगराच्या आठ दिशांना त्या त्या लोकपालांची आठ नगरे आहेत. विष्णूच्या चरणातून उत्पन्न झालेली गंगा चंद्रमंडलात ब्रह्माजींच्या नगरात पडते. गंगा सर्व पर्वतांना उल्लंघून सागरास मिळते. भूमंडलावर सत्य, त्रेता आणि द्वापार ही तीन युगे क्रमाने येतात. पृथ्वीवरील सात द्वीपांचे वर्णन. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, आता मी तुम्हाला भारतवर्षाची माहिती सांगणार आहे. हिमालयाच्या दक्षिणेस आणि दक्षिणेकडील समुद्राच्या उत्तरेस भारतवर्ष आहे. त्याचा प्रचंड विस्तार आहे. भारताला स्वर्ग आणि मोक्षाची कर्मभूमी म्हटले आहे. येथूनच मानवाला त्याच्या कर्माप्रमाणे स्वर्ग अथवा नरक प्राप्त होतो. भारताचे नऊ भाग आहेत. याच्या पूर्वेस भिल्ल, दक्षिणेस यवन, पश्चिमेस व उत्तरेस तपस्वी राहतात. मध्यभागी यज्ञ, युद्ध, वाणिज्य आणि सेवाकर्मा सेवाकर्मे करणारे लोक राहतात. भारतवर्षात सात कुलपर्वत आहेत. वेद, स्मृती आणि पुराणे हे श्रेष्ठ वाङ्मय पारियात्र पर्वतावर निर्माण झाले आहे. त्या महान ग्रंथांच्या दर्शनाने मानवाची पापे नष्ट होतात. या पर्वतातून अनेक नद्या उगम पावल्या आहेत. त्यांच्या खोऱ्यात <clears throat> अनेक गावे वसली आहेत. नदीकाठी लोक यज्ञ, दानादिक सत्कर्मे करतात. संन्यासी तपश्चर्या करतात. जंबूद्वीपात भारतवर्ष हे सर्वश्रेष्ठ आहे. येथे चार युगे क्रमाक्रमाने येतात. ही योगभूमी आहे. अनेक जन्मांच्या पुण्याईने भारतभूमीत जन्म मिळतो. येथे जन्म घेण्यास देवही उत्सुक असतात. येथे मनुष्य जन्म येथे मनुष्यजन्म मिळणारे धन्य आहेत. ते तपश्चर्या करून मोक्षाची प्राप्ती करून घेतात.
प्लक्षद्वीप जंबूद्वीपापेक्षा विस्ताराने दुप्पट आहे. या द्वीपावर अनेक पर्वत आहेत. सात नद्या आहेत, तसेच लहान पर्वत आणि लहान नद्या देखील आहेत. येथे आधी व्याधी नाहीत. येथे शिवजींची पूजा होते. शाल्म शाल्मली द्वीप सुरोध समुद्राने वेढलेला आहे. येथे सात पर्वत आहेत. येथून सात नद्या येथून नद्या उगम पावल्या आहेत. येथे देवलोकांची वस्ती आहे. येथे शिव उपासना आहे. कुशद्वीप विस्ताराने मोठे आहे. येथे सात पर्वत असून अनेक नद्या आहेत. येथे देव, गंधर्व, यक्ष व अनेक लोक राहतात. शिवजी प्रसन्न होण्यासाठी यज्ञ केल येथे यज्ञ केला जातो. क्रौंचद्वीप विशाल क्षेत्रात पसरलेले आहे. सात पर्वत व अनेक नद्या आहेत. देवगण येथे राहतात. येथेही शिवजींची पूजा केली जाते. शाकद्वीपाने दधी मंडोदक समुद्राला वेढले आहे. येथे शाक महान वृक्ष आहे, त्यामुळे यास शाकद्वीप म्हणतात. येथे विस्तृत नगरे आहेत. पुष्कर द्वीपावर मानस सरोवर आहे. येथे धर्माचे प्राबल्य आहे. येथे स्वर्गासमान भौमवर्ष आहे. येथे ब्रह्माजींचा निवास आहे. एकूण सात द्वीपे असून ती सात समुद्रांनी वेढली आहेत. या सर्वांना आधारभूत असलेली पृथ्वी अनेक योजने विस्तारली आहे. निरनिराळ्या लोकांचे वर्णन. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, जेथपर्यंत सूर्यचंद्राचा प्रकाश पडतो तेथपर्यंत पृथ्वी आहे. तिला भूलोक म्हणतात. अवकाशात अनेक ग्रह आहेत. सप्तर्षी मंडळ त्यावर ध्रुव आहे. या नक्षत्र हा नक्षत्र मंडळाचा आधार आहे. भूमी आणि ध्रुव यांच्यामध्ये भूलोक भू भूलोक भुवरलोक आणि स्वर्ग स्वरलोक हे आहेत. हे तीन लोक आहेत. ध्रुवाच्या वर महर्लोक आहे. तेथे ब्रह्माचे सात पुत्र राहतात. महर्लोकाच्या वर सात ग्रह आपापल्या राशीत स्थिर आहेत. जनलोकाच्या पुढे तपलोक आहे. तेथे वैराज आणि दाहर दाहरहित लोक राहतात. तपोलोकाच्या पुढे सत्यलोक आहे. त्याला ब्रह्मलोक म्हणतात. तेथे सत्याने वागणारे धर्मतत्पर लोक राहतात. भूर्वलोकात मुनी, देव आणि सिद्धांचा निवास असतो. तर स्वर्गलोकात बारा आदित्य, वायुदेवता, आठ वसू, अश्विनी कुमार, विश्वदेव, रुद्र, साध्य, नाग, पक्षी, पापरहित ऋषीगण राहतात. सप्तमाता आणि सप्तलोक सप्त महालोक मिळून ब्रह्मांडाचा विस्तार आहे. हे ब्रह्मांड पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, अंधार आणि महत्तत्वाने व्याप्त आहे. प्रधान महत्तत्वाला व्यापून पुरुष स्थित आहे. पुरुष म्हणजे परमात्मा होय. त्याचा विस्तार कोणी जाणू शकत नाही, म्हणून त्याला अनंत म्हणतात. तो आदी अंतरहित आहे.
जन्म मृत्यूरहित आहे. तो सर्वत्र समप्रमाणात आहे. त्या अनंतामध्ये संपूर्ण ब्रह्मांड सामावलेले आहे. परमात्मा सर्वत्र समप्रमाणात भरला आहे याची जाणीव झाली की सर्व प्रकारचे द्वैत भेदभाव नाहीसे होऊन जातात. मन गंगेप्रमाणे पवित्र आणि प्रवाहित होते. परमात्मा सर्व विश्वाला कारणभूत आहे. विश्व निर्माण करणे ही त्याची प्रकृती आहे, मूळ स्वभाव आहे. म्हणून या अव्यक्त परमात्म्यापासून ब्रह्मांडाचे असंख्य समुदाय निर्माण झाले. ज्याप्रमाणे काष्टामध्ये अग्नी, निर तिळामध्ये तेल आणि दुभा दुधामध्ये तूप स्थिर आहे, जसा बीजापासून वृक्ष निर्माण होतो त्याचप्रमाणे परमात्मा शिवजींच्या सत्तेने सृष्टी निर्माण होते. शिव आणि शक्ती यांच्या संयोगातून देवदिकांसह विश्व निर्माण होते. शेवटी विश्व त्याच्यातच लय पावते. यासाठी शिवजींना सर्व क्रियांचा कर्ता मानले आहे. ब्रह्मांडाच्या वरही लोकांचे अस्तित्व आहे. ब्रह्मलोकाच्या वर वैकुंठ आहे, तर सर्वात वर शिवलोक आहे. तेथे शिवप्रभूंचे वास्तव्य असते. जय जय रघुवीर समर्थ.